निर्मला यशवंत मस्कर, राहणार पंढरीनगर, दिघा. चौगुले साहेबावर मनापासून प्रेम करते, ते माझे भाऊ आहेत आणि माझ्याजवळ सुखाला दुखाला वेळेला प्रसंगाला चौगुले साहेब सदैव देवासारखे बहीण म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतात. आणि मी आत्ता खूप आजारी होते, वीक होते. चौगुले साहेबांनी मला इंद्रावती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्यांनी माझ्यावर उपचार केले. मी साहेबांनी बिल माझं भरलं आणि मला डब्लू सिंग यांनी आम्हाला 2 दिवसापासून फोन करायचा की तुम्हाला मंदिराची जागा मी मिळवून देतो, रजिस्टर करून देतो. ह्या गोष्टी आम्हाला डब्लूनं पटवल्यानंतर आम्ही डब्लूवर विश्वास ठेवला नाही. डब्लूला आम्ही असं बोललो की तुझ्यावर आमचा विश्वास नाही, आम्हाला नाईक साहेबासमोर सगळं कन्फर्म करून दे, त्याच्यानंतर आम्ही विचार केल्या जाईल आम्ही मंडळानं. आम्ही तर तिथं नेल्याच्या नंतर आम्ही म्हणलं आम्ही प्रवेश करणार नाही, तर त्यांना आमचा प्रवेश दाखवला. पण आम्हाला चौगुले साहेबाला सोडून आमची काम करायची कुणासंग इच्छा नाही आहे आणि मरेपर्यंत मी चौगुले साहेबाचंच काम करीन अशी मी शाश्वती देते.
ॲक्च्युली ते आमचा जो इश्यू पहिल्यापासून जो मॅटर चालू होतं, पोलीस कंप्लेंट वगैरे झाल्या, भरपूर हे झालं. नवरात्रीमध्ये 9 दिवस आम्हाला देवी उतरवायला देत नव्हते त्या ठिकाणी. त्यावेळेला आम्हाला संपूर्ण सहकार्य पोलीस स्टेशनपासून सगळ्या गोष्टीमध्ये सहकार्य चौगुले साहेबांनी आम्हाला केलं. त्यामुळे आमचा संपूर्ण मंडळ जवळजवळ 100-150 मुलांचं मंडळ आम्ही संपूर्ण चौगुले साहेबांच्या पाठीमागे उभा राहिलो आणि सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य त्याने दिलं. पण आत्ता 4 दिवसापासून हा डब्ल्यू सिंग, वीरेंद्र सिंग, डब्ल्यू म्हणतात त्याला, त्यांनी 4 दिवसापासून फोन करून लागला जेव्हा तुम्ही कशाला तिकडे चाललाय, काय करताय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, जे काय आहे ते मंडळाचा विषय आहे ना, जागेचा विषय, तुम्हाला मंदिर तिथं बांधून देतो, जागा तुमच्यावर. मग आम्ही विचार केला की बाबा ठीक आहे ना, सहज जर मिळत असेल तर आम्हाला कशाला भांडण पोलीस चौकीने हे करायचं आहे. तर आम्ही मुद्दाम म्हणून मी गेलो तिथे, बाकी मंडळ कोणीच नव्हतं, मीच फक्त गेलो आणि माझी मिसेस, आम्ही दोघंजण गेलो. वयस्कर माणसं आहे, मुलांच्यामध्ये बोलण्यापेक्षा आम्ही दोघंजण निघून गेलो. तिथे गेल्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं की बाबा असं असं आहे. मी म्हटलं तुझ्या बोलण्यावरती आम्ही भरोसा ठेवणार नाही, तू जर नाईक साहेबासमोर, तुमचे नाईक साहेब आपले आहेत ना, नाईक साहेबाच्या समोरून संजीव नायकाच्या समोर जर आम्हाला तू लिहून देत असशील तर आम्ही तो विचार करू, आम्ही त्या पण मुलांना विचारून विचार करू, पण मला काय ते शाश्वती वाटल्याशिवाय मुलांना काय सांगणार मी. म्हणून त्यांनी आम्हाला गाडीमध्ये घातलं, तिथे घेऊन गेलो, त्यांनी आमच्या गळ्यामध्ये स्कार्फ टाकला. नंतर तरी आम्ही म्हणतो प्रवेश कशाबद्दल बाबा, काय प्रवेशाचं काय आहे, तुम्ही आमच्या मुद्द्याचं काय आहे ते बोला ना. मग नंतर ज्यावेळेला आमच्या मुद्द्याचं बोलले नाही, तुम्हाला आम्ही बांधून देतो हे करू, त्यांचे मुद्दे आम्ही ऐकून घेतले, निघून आलो घरी. प्रवेशाचा आणि ह्याचा काय प्रश्नच नाही उठला ना. आम्ही चौगुले साहेबांच्या पाठीमागं उभा आहे, आम्हाला खंबीर नेतृत्व आहे पाहिजे होतं, स्थानिक लेवलवरचं पाहिजे होतं, आम्हाला आहे ते, आम्हाला कुठं हे करायची पळापळ करायची काही गरज नाही ना. आणि जर काय झालं उद्या बघता येईल आम्हाला. मेन मुद्दा तो होता, तो बांधून देत असेल तर म्हटलं ठीक आहे म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. पण आता तसं काय झालंच नाही त्या विषयावरती. काय ते बोलले हां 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 देतो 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 म्हटलं आणि संपलं, संपवलं काम. पण आता तसं नाही, आम्ही ठामपणे चौगुले साहेबांच्या पाठीमागे आहे आणि राहणार.